श्री एकवीरा ज्ञानप्रसारक मंडळाचे रवींद्र बाल विद्यानिकेतन आयोजित महावाचन चळवळ.
मित्रांनो, माझे नाव अनिष्का जितेंद्र गिरासे. मी इयत्ता चौथी 3मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव रवींद्र बाल विद्यानिकेतन आहे. आज मी तुम्हाला एका गोष्टीच्या पुस्तकाचे वर्णन करून दाखवणार आहे. ही एका गोष्टीचे पुस्तक आहे. याच्या प्रथम पानावर राम सीता कालिया नागाच्या डोक्यावर भगवान श्रीकृष्ण नृत्य करताना न्याय शिबिराजा अशी काही चित्रे दिली आहेत. पुस्तकाच्या मागील बाजूस चित्रकलाविषयक पुस्तकांच्या उत्कृष्ट मालिका दिल्या आहेत. चित्रकला, बालचित्रकला, स्मरणचित्रे, हस्तकला, ओरिगामी अशा उत्कृष्ट मालिका दिल्या आहेत. तसेच पुस्तकाच्या आतील बाजूस एक चित्र दिले आहे. त्यात श्रीकृष्ण आणि गुराखी गुरांना चारा खायला डोंगरावर घेऊन गेले आहे. तेवढ्यात श्रीकृष्णांनी आपली बासरी काढली आणि मधुर आवाजात बासरी वाजवू लागले. तेव्हा सगळे गुराखी आणि गायी जवळ आले आणि कृष्णाची मधुर बासरी ऐकू लागले. दुसऱ्या पानावर यमुनेच्या एका डोहात कालिया नाग होता. तो खूप विषारी होता. त्या चित्रात एकदा यमुनेच्या काठी कृष्ण व त्यांचे मित्र चेंडू फळी खेळत होते. कृष्णाने मुद्दामूनच चेंडू डोहात मारला. चेंडू काढण्यासाठी कृष्णाने त्यात उडी मारली. कालियाने कृष्णाला पाहिले. तो संतापला. कृष्णाला दंश देण्याचा प्रयत्न करू लागला. कृष्ण कालियाच्या डोक्यावर चढले आणि नाच करू लागले. कालियाला कृष्णाचे पाय खूप लागत होते. शेवटी कालियाने प्राण सोडले. लहान श्रीकृष्णाचा पराक्रम पाहून सगळ्यांनी श्रीकृष्णाचा जय जयकार केला. धन्यवाद.